नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या सानवी सतीश व्लॉग मालवणी बापूस आणि चेडू या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सगळे, मजेत ना? तर आजचा विषय असा आहे की आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. सिमेंट काँक्रीटच्या जंगलातील एक हिरवेगार नंदनवन जे मी बघितलं, अनुभवलं आहे, ते तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तुम्ही बघा, कारण हा खरंच एक विचार करण्यासारखा विषय आहे. कारण आपण विकासाच्या नावाखाली जंगलतोड करून त्यावर आपण सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल उभं करून निसर्गाला विद्रूप करण्याचं काम करतो आहे. जास्त काही बोलत नाही मंडळी, कारण आपण सगळे समजूतदार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की बघा, बघा, त्याला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मला आतमध्ये जायचं, शुभमला भेटायला जायचं होतं. एंट्री आहे गेटची. गेटवर तुम्ही बघू शकता, टायगर सफारीसाठी अशा बसेस त्यांनी अरेंज केल्या आहेत. इथून तुम्हाला हे त्यांचे चार्जेस आहेत टायगर सफारी. आणि इथे व्हेकल्स आहेत, प्रायव्हेट व्हेकल्स, म्हणजे आपल्याला आतमध्ये जर फिरायचं असेल, कारण हे खूप मोठं आहे नॅशनल पार्क आणि इथे फिरण्यासाठी म्हणजे चालत फिरण्यासाठी भरपूर हे आहे. त्यामुळे इथून तर तुम्हाला आतमध्ये ट्रिपसाठी फिरायचं असेल तर गाड्या भेटतात. आणि BST बसेसची पण सुविधा आहे आतमध्ये, कारण आतमध्ये लोक राहतात, गाव आहेत तिकडे, त्यामुळे. आणि इथे बघू शकता तुम्ही, काम चालू आहे. बोरिवलीमधलं, मुंबईमधलं भरपूर मोठं हे पार्क आहे, नॅशनल पार्क, अभयारण्य. आणि बसेस आहेत इकडे. इकडे बघू शकता सायकल स्टँड पण आहे, म्हणजे सायकल पण भेटतात इकडे भाड्यावरती, रेंटवरती सायकल पण भेटतात. सायकलने पण तुम्ही आतमध्ये सफर करू शकता, म्हणजे ते एक वेगळा अनुभव तुम्हाला येईल त्याच्यामध्ये. चालेल चालेल. आणि हा रस्ता आहे असा, आणि हे मस्त आजूबाजूला झाडं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, त्याला बॅरिकेड्स केले आहेत, म्हणजे त्याचं संवर्धन केलं जातं. आता ह्या सिमेंट काँक्रीटच्या जंगलामध्ये असं हे जंगल बघणं म्हणजे एक वेगळाच अनुभव आहे. कारण आता तुम्ही जाल तिकडे फक्त सिमेंट कॉन्क्रीटचे मोठमोठे टावर, मोठमोठ्या बिल्डिंग, रस्ते, माती, अशी झाडं हे बघण्यासाठी लोक इथे येतात. कारण हे बघणं तर खूप दुर्मिळ झाले आहे. आता पहिल्यासारखं हे सगळं बघायला नाही भेटत. ते बघा लोक फिरतायत अशी, एक वेगळाच आहे, खूप शांत. आता फोटो व्हिडिओमध्ये तुम्हाला कळतच असेल किती इथे शांत असेल, किती शांतता आहे, किती थंडगार वातावरण आहे, बसायला खूप शांत. म्हणजे त्या शहरी दुनियेपासून एकदम कुठेतरी वेगळ्याच ठिकाणी आल्यासारखा एक अनुभव इथे येतो आणि तो अनुभवायला खूप लांबून लोक येतात. आता ही तर फक्त सुरुवात आहे याची, अजून खूप लांब आहे. फिरायचं असेल, पूर्ण फिरायचं असेल, पूर्ण व्हिडिओ घ्यायचा असेल तर खूप मोठा व्हिडिओ होईल आणि तेवढा टाईम पण पाहिजे व्हिडिओ घ्यायला. तरी पण मी तुम्हाला शक्य तेवढं, मला जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला दाखवतो या व्हिडिओतून, ते बघा. आणि असेच आपण अजून व्हिडिओ करू, त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. असे व्हिडिओ शेअर केल्यामुळे अजून लोकांना ज्यांना बघता येतील, ज्यांना हे बघण्याची इच्छा असते ते लोक बघू शकतात. ते तुम्ही पुढे बघू शकता NIC पण आहे, निसर्ग निर्वेचन केंद्र. हे बघा बाहेरनं लोक पण येतात इथे फिरायला. इथे रोपवाटिका केंद्र आहे. रोपवाटिका म्हणजे ज्यांना काही झाडं वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे घ्यायचे असतील ते पण घेऊ शकता. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, बघा तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की किती झाडं आहेत आणि काय.
हे बघा किती मोठी मोठी झाडं आहेत, किती खूप सुंदर असा हा निसर्ग. NICचा गेट आहे, बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट. त्याच्या मागेच तुम्ही बघू शकता, जंगलाच्या मागे बघा बाजूला केवढा मोठा एक टावर आहे. म्हणजे हे एक सिमेंट काँक्रीटच्या जंगलामध्ये हे असं जंगल अनुभवायचं असेल तर इकडे नक्कीच भेट देऊ शकता. जे आजूबाजूला राहतात त्यांना माहीतच असेल. बांबूची झाडं आहेत. हे बघा खूप मोठं जंगल आणि पुढे ही अशी सुंदर सुंदर असं हे तलाव आहे. तलावामध्ये बोटिंगचा आनंद पण तुम्ही घेऊ शकता, कारण बोटिंग वगैरे इथे आहे. ह्या सगळ्या पेड ॲक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे ज्यांना हा सगळा आनंद घ्यायचा असेल ते येऊ शकता नॅशनल पार्कमध्ये. आता इथून बघा हा सुंदर व्ह्यू आहे आणि बाजूला अजून पण पुढे पुढे बरंच काही आहे बघण्यासारखं. असं फक्त 5 मिनटामध्ये आतमध्ये आल्यानंतर असं आपण कुठच्या तरी वेगळ्याच जगातनं वेगळ्याच ठिकाणी आल्यासारखं वाटतं की बाहेर गेल्यानंतर एवढ्या गाड्या, एवढा मोठा हायवे, वेस्टर्न एक्सप्रेस हायवे, आणि त्या हायवेवरनं 5 मिनटं आतमध्ये आल्यानंतर कुठेतरी गावात आल्यासारखा अनुभव इथे आपल्याला भेटतो. कुठेतरी वेगळ्याच दुनियेत आल्यासारखं. म्हणजे बाहेर गेल्यावर एक वेगळी दुनिया, आतमध्ये आल्यावर एक वेगळी दुनिया. खूप चांगलं संवर्धन केलं आहे इकडे झाडांचं, लोकांना फिरण्यासाठी. म्हणजे त्या धकाधकीच्या जीवनातून एक थोडा वेळ विरंगुळा म्हणा किंवा विश्रांती म्हणा, त्याच्यासाठी एक खूप चांगलं ठिकाण आहे. आतमध्ये बसायला खूप चांगली अशी व्यवस्था आहे. बसण्यासाठी भरपूर काय काय असं हे केलं आहे त्याच्यामध्ये. मुलांना खेळण्यासाठी पण होऊ शकतं. म्हणजे मुलांसोबत आल्यानंतर तुम्ही हे सगळं अनुभवू शकता, कारण मुलं आल्यानंतर त्यांना खेळण्यासाठी खेळायच्या पण इथे बऱ्याच खेळण्याची पण व्यवस्था आहे, ती खेळू शकता तुम्ही. इथे बोटिंगचा आनंद घेऊ शकता. खूप चांगली व्यवस्था. त्याच्या पुढे पण तुम्ही बघू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असतील तर घरं आहेत, म्हणजे लोकं राहतात तिथे. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, पण जेवढं होईल तेवढं बघा. आता सगळ्यात मोठं म्हणजे रानमेवा जो आपण बोलतो तो खाण्यासाठी पण लोकं इथे येतात, आणि इथे चांगल्या प्रकारे भेटतो तो. बघा बाहेर पण भेटतो, पण इथे खाण्याची काय मजा वेगळीच आहे.
तुम्ही बघू शकता काय मुलांचे सहल्स पण असे येतात, ट्रिप्स येतात. इथे बोटिंग आहे. इथे आतमध्ये वेगवेगळे प्राणी आहेत, म्हणजे वाघ, सिंह तुम्हाला बघू शकता तुम्ही, हरिण, हे सगळ्या गोष्टी सगळे ह्या सगळं आपण इथे जे बघायचं असेल म्हणजे फिरायचा आनंद, तुम्हाला बोटिंगचा, प्राणी बघायचा, म्हणजे हे सगळं तुम्ही याच्यामध्ये अनुभवू शकता. खूप चांगलं असं हे संवर्धन केलेलं आहे आणि बघायला पण कोणी खूप मोठं जंगल आहे, म्हणजे एका वेळी फिरण्यासाठी पण ह्याला भरपूर वेळ लागतो. तर बघा तुम्ही, कारण मी बोलण्यापेक्षा तुम्हाला दिसत असेल त्याच्यामुळे तुम्ही जास्त अनुभव घेत असाल त्याचा. हे बघा, सायंकाळी 6 नंतर इथे फिरायला पण बंदी असते, कारण बिबट्या तुम्हाला कुठे पण भेटू शकतो. आता हे बघा, इथे कान्हेरी गुफा, गार्डन ऑफ फ्रेग्रन्स, सुगंधी उद्यान, सफारी, म्हणजे टायगर सफारीसाठी वगैरे तुम्ही इकडे जाऊ शकता. आता तुम्हाला इथे गेल्यावर ना मध्ये मध्ये असे स्टॉल भरपूर आहेत, जिथे तुम्हाला रानमेवा, काकडी म्हणा, चिंच आणि वेगवेगळे फ्रूट्स सगळे, चाट, काय काय पेरू, असे भरपूर काय काय, म्हणजे आंबा, कैरी असं आहे. आणि त्याच्या बाजूला हे असं जंगल आहे, तुम्ही बघा मस्त जंगल. अजून मी व्हिडिओ करेन, त्याच्यामध्ये तुम्हाला बाकीच्या गोष्टी पण दाखवेन आणि दाखवण्याचा प्रयत्न करेन. हा बघा किती सुंदर असा स्पॉट आहे, किती पाणी बघा कसं शांत एकदम. ते बघू शकता तुम्ही, शाळेची मुलं बसली आहेत. ही ॲक्च्युली आतमध्ये राहणारी मुलं आहेत, ती शाळेला जातात इथून. आता इथून पुढे आहे ते टायगर सफारीसाठी. इथे तिकीट काउंटर आहे, इथून त्यांच्या गाड्या निघतात. आतमध्ये वाईल्ड लाईफ हॉस्पिटल पण आहे, जे प्राण्यांचं हॉस्पिटल असतं ते पण आहे. भरपूर साऱ्या गोष्टी इथे आहेत, भरपूर सारे इथे वरती तुम्ही बघू शकता लोक इथे राहतात. म्हणजे गावात जशी घरं असतात आपली तशी घरं आहेत.
तुम्ही बघू शकता की अशी घरं आहेत जी गावात आपले घरं असतात तशी लोकं आतमध्ये पण राहतात, म्हणजे प्राण्यांसोबत इथे माणसं पण राहतात. हा एक असा वेगळा अनुभव आहे असं आपण बोलू शकतो. कारण जंगलामध्ये प्राणी पण राहतात, माणसं म्हणजे एक चांगलं सगळे एकजुटीने राहतात असं आपण बोलू शकतो त्याला.
બજેટ હમણાં તો પૈસા જમા છે તો યુઝ કરો.
મસાલો નાખો બેન.
હા, થોડુંક.